हॅलो.
हॅलो.
हा ताई, अं, मला अनुभव सांगायचा होता.
अ, बोला ना ताई. अ, अ, छोटा असेल ना ताई? <chuckles> नाहीतर मग मी रात्री करू?
चल. रात्री कसं मुलं खूप गोंधळ करतात, टीव्ही चालू असतो.
अरे बरं.
थोडक्यात सांगू का मग?
बरं करा. हं. हां.
अं, काही नाही, मी दोन हजार एकवीस पासून आहे ह्याच्यामध्ये, स्वामी सेवेमध्ये.
हां, हां. हां, हां.
दोन हजार एकवीस मध्ये मिस्टरांनी जानेवारीत दारू सोडली, दारू खूप पित होते.
हां. अरे वाह! कशी काय सोडली? काय सेवा केली?
तिथे अं, चिपळूणमध्ये नाही का, उम उमरज फाट्याला, चिपळूण गावात कोयना नगरमध्ये गेलतो.
हां. अच्छा, तिथे काय करतात?
तिथं म्हणजे अं, जरा प्रवचन ऐकतात दोन तास आणि तिथून मग सगळ्यांना एक शंभरच्या वर असतात सगळे दारुडे.
हां. बापरे!
आणि हो, खूप त्याच्यात जास्तच.
<laughs> अच्छा.
आणि मग तिकडे माळ वगैरे घेतात, तिथून मंदिरात येतात.
हां. हां.
मंदिरात जरा पाणी वगैरे आणि शिवलिंगावर असं हात ठेवून शपथ घेतात.
हां.
आणि थोडंसं महाराज असतात तिथं, ते असं डोक्यावर मोरपंख मारून, म्हणजे तिथंच त्यांना थोडंसं त्रास होतो, असं एकदम थरथर.
अच्छा. हं. हां. हो, तर महाराजांचं काय नाव ताई?
नाही माहिती, मी नाही विचारलं, आम्हाला पण दुसऱ्यांनी नेलं होतं.
कुठे-कुठे नक्की म्हणालात तुम्ही?
माझे अ, चिपळूण जिल्ह्यामध्ये कोयना नगर.
चिपळूण?
मी एक अनुभव पण ऐकला, त्या ताईंनी बी सांगितलंय.
हां, हां. कोयना नगरला गे हो, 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 बरोबर.
आणि सांगितलंय.
कोयना नगरला गेल्यानंतर अ, तिथे काय विचारायचं?
अ, तिथे ते दारू सोडायसाठीच आहे मठ.
अच्छा!
पूर्ण दारू सोडायसाठी.
मग किती दिवस झाले सोडली मिस्टरांनी दारू?
आता दोन हजार एकवीस पासून नाही.
अरे वाह!
दोन हजार एकवीस जानेवारीत वीस तारखेला, ते पण दोन महिने आम्हाला खूप सतावले. ह्या गुरुवारी नको, ह्या गुरुवारी नको, आमचे दीर रोज नव्हते येत.
हो का? येत नव्हते तिकडे?
म्हणजे इतकं प्रमाणाच्या बाहेर आमची भांडणं, म्हणजे मला खूप मारायची, खूप म्हणजे माझं अंग कुठला दिलं तर इतकं म्हणजे माझं हे होईल, म्हणजे खूप त्रास दिला.
बघा ताई. बापरे! आई गं! आणि मुलं केवढे आहेत ताई तुमचे?
आत्ता मोठा मुलगा नववीला आहे आणि छोटा सहावीला आहे.
बापरे! देवाची म्हणजे स्वामींची कृपा की मुलांचे संस्काराचे वय तेव्हा ते एकदम सुधारले.
मी खूप दिवस झालं, हो, एकदम हे झाले.
खरंच.
आणि आता मग ठीक आहे, पण तेच अनुभव सांगायचा होता मला.
आणि मग काही अजून सेवा वगैरे केली तुम्ही स्वामींची? काय करता अशी?
ते करत होते, ते माळ जपत होते, पण त्यांनी परत नंतर ना कामाच्या ह्याच्यामध्ये सोडून दिलं. मग मी करते.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मी सारामृत वाचते तीन अध्याय आणि तीन माळ जप करते आणि अ, तारक मंत्राचं पाणी करते.
हां, हां. हं. वाह, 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 वाह! किती छान ताई.
आणि मग सोडली आणि मग चांगलं चाललं.
हां.
मग थोडंसं मग मी आधी काय तुमचं नाव नाही काय नाही, मी अनुभव ऐकत होते. मग तुमचं नाव मिळालं आधी, मग नंतर ना लिंक मिळाली ह्या ह्याची दोन हजार काय ते स्वामी ओमची सेवांची लिंक मिळाली, त्याच्यामध्ये आहे मी ॲड.
<chuckles> हां. स्वामींचे हां.
आणि नंतर ना मग स्वामी सेवेकरीला ग्रुपला ॲड झाले.
अच्छा. हां.
खूप रडत होते, खूप. म्हणजे असं रोज घराच्या बाहेर पडलं तर असं वाटायचं काही करू आणि काही नाही, म्हणजे एवढं त्रास.
आई गं!
मी एक जागी कामाला आहे दिवसभर, त्या ताईंकडे मी म्हणजे मार खाऊन कामाला येत होते.
हां. बाई गं!
म्हणजे एवढा त्रास दिला, एवढा त्रास दिला, रात्री दोन दोन तीन तीन पाच पाच वाजेपर्यंत ते भांडणं करत होते.
बापरे!
नंतर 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 दारू अं, दारू तर सोडली, त्याच्यानंतर ना अजून तीन महिने त्यांनी खूप त्रास दिला.
हं.
हम्म. नंतर बी थोडं थोडं होतं, अजून बी थोडं अमावस्या पौर्णिमेला होतं त्यांचं, पण आता
अरे वाह! नाही पण ना त्यावेळेला काय करायचं ताई, अमावास्या पौर्णिमेला आपल्याला केंजळे दादांनी सांगितलंय ना, घरातनं नारळ सगळ्या घरातनं उतरवायचा आणि तो बाहेर फोडून द्यायचा उंबर.
हम्म हम्म हम्म. ओवाळून. हम्म हम्म. हा, काल ऐकले मी, काल का आज सकाळी मी अनुभवला ऐकले एका म्या- ताईंच्या.
ऐकलं ना? हं, हं.
तर मग ते झालं, ते, ते झालं की अं, म्हणजे दारू सोडली, शेजारीच एक नाद लागला बाईचा,
हम्म.
ते सुरू झालं. मला मग मला काही सुचेना, म्हणजे मला असं थोडं डाऊट डाऊट यायला लागलं.
ते फार कठीण हो. आई गं! हं.
व्हॉट्सअपला हे कोड, परत असं म्हणजे वरती कोड मोबाईलला, मला डाऊट यायला लागला, हे कोड का घालायला लागले, कोड का घालायला लागले.
हां.
मग तसं मग ते सारखं भांडणं, आणि त्याने असं चिडचिड करायचे, बा बाहेरून आले की मला मारायचे, बाहेरून आले की मारायचे, म्हणजे असं भांडणं केल्याशिवाय घराच्या बाहेर जायचेच नाही.
हं. शांतीच नाही. हां, हां.
नाही, दारू सोडून पण. मग तरी पण मी म्हंटल काहीतरी परीक्षा असेल. मग मग मला एक दिवस मुलांचे गेल्या गेल्याच्या गेल्या वर्षी दोन हजार बावीस मध्ये, नाही नाही गेल्या वर्षीच अं, वटपौर्णिमा होती ना आपली, मग आणि जून महिना होता, मला खा शाळेची खरेदी करायची होती.
हं, हं. हो, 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 हो.
मग मी अ, गेले अ, दुकानात पुस्तकं आणायला गेले ते.
अच्छा. हां. हां, हां.
मग मी माझा मोबाईल नेला नव्हता. मग ह्यांच्या मोबाईलवर ना एका मुलाच्या म्हणजे अ, मुलाच्या ते त्याच्या मित्राला विचारायचं होतं हे पुस्तक का म्हणून.
हं. हां, हां, हां.
मग तो मोबाईल आला घेऊन दुकानात.
अच्छा. हां.
मग त्यांनी हा मग त्यांनी ओपन पप्पानेच त्याच्या ओपन करून दिलं.
हं.
आणि ओपन केल्या केल्या फोटो, दोन व्हॉट्सअप होते.
हां. बघा.
वटपौर्णिमेच्या दिवशी मला कळालं आणि फोटो होते.
बघा. हं.
आधी मला डाऊटच होता, नंतर ना फोटो बघून मम्मी अ, काकूचा फोटो असं झालं.
हं. अय्या! बापरे!
आणि मला असं स्वप्नात पण खूप वेळा ते दो म्हणजे असं आले दोघ जण,
बापरे! बघा.
खूप वेळा खूप वेळा मला स्वामींनी म्हणजे असं हे दिलं, हिल दिलं, हो हिल दिलं.
हां. दाखवत होते म्हणजे संकेत. हां. हां.
आणि मग इतकी संतापले मी, आणि ते सगळं मला नाही म्हण म्हणत होते ना, घरातले पण सगळे म्हणायचे कोड काढ तू, तिला वाटतंय तर कोड काढ तू, असं म्हणायचे, पण काढत नव्हते.
हां. हं, हं, हं. हां.
मग ते कळालं एकदम माझं, मला काहीच सुचेना, संतापच.
संतापच होणार ना ताई. सरळ ना त्या बाईच्या घरी जायला पाहिजे होतं, हे काय करतेस म्हणून.
ही ते माझ्या आणि त्यांच्या याच्यामध्ये एकच भिंत आहे मॅडम. ताई.
हां, मग लगेच दाखवायचं तू यांच्याशी का असं चॅट करते असं.
हां, मग मी हां ना, मग संध्याकाळी मी त्यांच्या तिच्या जावेला फोन केला आणि खूप संतावले.
जायला पाहिजे होतं लगेच. हं.
आमच्या दिरांना पहिला सांगितलं, म्हणलं तुम्ही म्हणता अ,
सगळे स्क्री स्क्रीनशॉट काढून ठेवायला हवेत आणि.
काय त्यांनी काय केलं, मी ब बघितलं का मुलांनी, तर मी बघायच्या आत मी मेसेज पण नाही वाचले, फक्त फोटो बघाय बघितलं आणि मागून आले पळत पळत वर दुकानात आणि हातातनं फोन विस्कटून घेतलं.
हं. हं. अय्या! बघा म्हणजे चोराच्या मनात चांदण आहे ना.
अ, चांदणं आणि झालं ते. मग घरी आलो.
हं.
मग मी खूप संतापले, बडबड केले. दिरांना बोलवलं.
हं.
दीर म्हणले तू जा घरी, जा घरी म्हणले. मी म्हणलं पोराला म्हणलं त्यांनी बघा आता डिलीट मारतील ते सगळं.
हं.
म्हणे फिरून आले ते थोड्या वेळाने, पाच दहा मिनिटांनी फिरून आले.
हं.
आमचे दीर पण आले. मग ते ओरडायला लागले, असं केलं तसं केलं. ते त्यांनी पण बोलले त्यांना आणि त्यांचा मोबाईल घेतला.
हं. हं, हं. हं.
तुला मोबाईल नाही देणार, रिक्षा नाही देणार, आजपासून तू
<chuckles>
असंच राहायचं. मग चिडून बाहेर गेले.
हं.
त्यांनी मोबाईल नेला, चिडून बाहेर गेले.
हं. हं. हं.
दोन दिवस त्रास दिला आम्हाला, घरी झोपायलाच नाही आले त्या मोबाईलसाठी.
अय्या!
आम्हाला मोबाईल दे, मला मोबाईल दे.
हं, हं.
मी म्हणलं आम्हाला परत मला ह्यांनी हात लावायला नाही पाहिजे, ह्यांना सांगून जावं, तुम्ही घेतलाय तुम्ही बघा, नाही तर मला मी कंप्लेंट तर नाही करू शकत, कारण सगळंच हे होतंय मुलांचं ते नुकसान.
हं. हां. हां. हो, बरोबर आहे.
आणि उद्या ती बाई म्हणली की तुमच्याच नवऱ्याने मागे आले किंवा असं बोलले तर आपणच हे होईल, म्हणून मी काही जास्त हे केलं नाही.
सगळंच आहे. हं. हां. हं, हं.
मग दुसऱ्या दिवशी मी मैत्रीणच होती माझी, मैत्रीणच आहे, चांगलं आमचं होतं बॉन्डिंग.
पण तिला कळलं का हे तुम्हाला कळलंय तर? मग हे फार धोकेदायक असतं म्हणून मैत्री ना पुरुषाने करावी ना बाईने करावी.
हां आणि बिलकुल नाही.
घरापर्यंत तर बिलकुलच नाही आणि.
काय झालं आणि मग थोडा थोडा डाऊट यायला लागला, मग असं झालं.
हं.
आणि मग नंतर तिला दुसऱ्या दिवशी तिच्या सासूला जावेला सांगितलं. मग तिला तिला घरी बोलवलं दुसऱ्या दिवशी.
हां.
मला संताप नाही ते काहीच सुचना सकाळी उठलं तर.
बरोबर आहे, बरोबर.
मग मी तिला म्हणलं असं का केलीस तू?
हां.
तर काही नाही, तुमच्या मिस्टरांनीच मला विचारलं, असं झालं. अरे म्हणलं तू काय करत होतीस, तू काय शेण खाती का? तुला नवरा आहे, एक मुलगी आहे.
बरोबर आहे.
मग मी दिरांना फोन लावला, ती असं असं म्हणते आणि परत म्हणते मी सांगते, तुम्ही सांगू नका कुणाला, आपल्या तिघातच राहू द्या, तू मला विचारून केलं का म्हणलं, असं बोलले ते.
हं, हं. अय्या! बरोबर आहे.
मग आमचे दीर म्हणले त्यांना विचारा, जात असले तर जाऊ दे दोघं, आम्हाला काही घेणं देणं नाही त्याचं, असं बोलले आमचे दीर.
हं, हं. <laughs> हां, हां, हां.
त्यांनी साथ दिली, त्यांनी साथ दिली, अजून बी देतात ते.
हां, ते चांगलं केलं. हां.
आणि काय असं पण स्वामींच्या कृपेने मार कमी झाला, ते दारू सोडले.
हां, हां. हां.
आता नाही, आता हात नाही लावत, आता थोडंसं अमावस्या पौर्णिमेला होतं.
अरे वाह!
मग ती मग हा सांगितले मी, परत त्यांनी लावला तर मला सांग म्हणलं, आणि तू इथून पुढं काय संबंध ठेवायचं.
नाही तेवढंच करा ते नाराज पण तिचं सुटलं ना मग ते?
म्हणजे खूपच आमचं हे होतं म्हणून मी जास्त तिला काही बोलले नाही.
हां. मग तिच्या सासूला वगैरे कळलं तर?
हं?
तिच्या सासूला वगैरे कळलं तेव्हा मग?
हो कळलं त्यांना. ते काय झालं, तिला बोलायला लागले तू त्यांच्यापाशी जाऊन कशाला कबूल केली की आमचं होतं म्हणून.
बघा किती वेडे हो ते.
बघा की, म्हणजे त्यांनी त्यामुळं हे करायला लागलेत आता.
अय्या!
मग तू आम्हाला तरी सांगायचं, तू कशी काय, ती तिथं नाहीच म्हटली तिच्या सासू देखत ते म्हणली शाप खोट आहे.
हां. अय्या! हां.
आणि ती जेव्हा मला घरामध्ये मिस्टर मारत होते करत होते, ती सासूला नवऱ्याला सांगून ठेवली होती की त्या माझ्यावर संशय घेतात त्यांच्या नवऱ्यावर.
हं. अय्या बघा.
म्हणजे आधीच तिनं सगळं प्लॅनिंग केलं होतं, ठेवली होती.
तयारी करून ठेवली होती. हां.
आणि माझे मिस्टर पण ती तिच्या नवऱ्याला म्हणायचे ती क्राईम पेट्रोल वगैरे बघती आणि वेडी झाली
बघा, कसे ना बेकार असतात.
असं. माझे मिस्टर पण तेव्हा खूपच म्हणजे खूप त्रास, इतका त्रास आताच त्यांचे, त्यामुळं करते.
आता सगळं चेंज ना? हां, असं सुखी रहा ताई आणि राहणारच. आणि
आणि फक्त आता मग मोठा मुलगा व्हायला तर थोडंफार मुलांसाठी पण केलं त्यांनी, आणि नंतर हे सुरू झालं.
हां.
मग आता सगळं शांत आहे, फक्त थोडंसं अमावस्या पौर्णिमेला होतं बस.
किती छान ताई. नाही होईल ते करा तेवढं. पण आता ना हं.
आणि मुलाचं थोडं ताई ना, म्हणजे नववीला आहे, मार्कच वाढत नाहीत अजिबात. आणि तो म्हणतो मी विसरतो. मी तारक मंत्राचं पण पाणी देते आता, मला भगत ताईंनी सांगितलं होतं.
हां, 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 हां. केलंय ना भगत ताईंना फोन?
आणि त्याला त्याला पण तारक मंत्र म्हणायला लावते.
अरे वाह!
पण स्वामी मला, मी मंदिरात रडत बसायची, मला एक एक लिंक मिळत गेली, तुमच्या स्वामी ओमची, तुमचा नंबर, परत स्वामी सेवेकरीमध्ये, परत दादांचे नंबर, असं म्हणजे मिळत गेलं, एक एक माझं सुटत गेलं.
हां, हां. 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 <chuckles> हां. अरे वाह! असाच मार्ग सापडतो ताई.
हम्म.
सेवेत आलं ना, आपोआप सापड मी हे शेअर करते हां ताई.
आणि मला हम्म. हा हो.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.